चिंतेश बाबा, चिंतेश बाबा, छत्री छत्री, जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या. चिंतेश बाबा पडले का पडले का? शांती चल, शांती, विजा चमकून राहिले शांती, चल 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 चल, तुला छत्रीच्या वय लागू नको शांती, चल चल, लेकर वाट पाहतील घरी. तरी तुम्हाला म्हटलं होतं चिंतेश बाबा, आता काही जाऊ नाही आपण, घंटाभरानं जाऊ, पाणी गिनी उघडल्यावर. तुम्ही पण ऐकता कुठे? शांती दे दे थैली दे बाबाशी, दे लवकर, चल चल, विजा चमकून आल्या केवढे, अजून पाणी येते बरं धोरण दे, चल लवकर घरी पोहोचलं पाहिजे आपण. चल तू ये मामांगा लवकर. अरे बापरे, किती थंडी लागू राहिली. अरे अरे अरे, चल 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 चल, काय करावं बाई. चिंतेश बाबा थांबता थांबता तुम्ही थांबता पुढे. शांती शांती पडली काय? शांती उठ उठ शांती, लवकर लवकर उठ शांती, चल लवकर चल. शांती जोरान पाणी येते बरं, चल चल लवकर चल. चला चला चिंतेश बाबा चला लवकर. पुष्पा सुषमा नाही आली काय? पाय सविताबाई, तू गेली नाही काय सुषमा ताईच्या घरी? तुला काल सांगितलं मी फोनवर तिच्या घरा कोण येतो म्हणून. पाय आता बसली असेल घरी ते वाट पाहत. पुष्पा थांब, तू आलीच मी पाच मिनिटात. एका कामाले चार चक्रा करते सविताबाई, कशीच करते काय माहीत. पाय आता होते की नाही अर्धा घंटा उशीर वावरात जायले, घरून आपण लवकर निघतो. सुषमा कुठे गेली? सुषमा बबली आवाज आवाज देऊन राहिली किती वेळची, म्हणू दे सुषमाले आता डायरेक्ट बेडरूम मध्ये आली. काय करू मग? सविता का तू तर वावरांदी गेलती ना? सुषमा गेली काय वावरांदी? मी निघालीच तर होती, पुष्पाला विचारलं तू आली नाही म्हणून तुला बोलवेली आली. कोण येऊन नाही राहिली का तू? मला शेवंत मावशीने सांगितलं तुम्ही दोघे जणी दिसल्या म्हणे वावरात चालल्या होत्या, मग मी कॅन्सल केला आता. मैसून म्हणते आपण डबा पाटील जाऊ म्हणते. डबा पार्टी केवढी असतो सुषमा, सांगत बी नाहीस तू तर मले. तुला तर माहित आहे मला किती आवडते डबा पार्टी. तर जाऊ दे मग, पुष्पाला सांगतो मी कॅन्सल कर म्हणून, आपण डबा पार्टी करू मग. का हो सुषमा, कोणा कोणाला सांगितलं मग? आता चाललीच होती मी शांताबाईच्या घरी. चल सविता राहू दे, तू वावरात जायचं मग, मस्त आपण मज्जा करू. तुझ्याच वावरात जाऊ ना. महादेव भोरे तसं आठ दिवसाच्या पहिले भेटलीच होती मी, सांगितलं का तुले? मला सांगतो तो माणूस, मला नाही सांगत, दुसऱ्याला सांगेन. पुष्पा वाटतोय, चल सांगू का पुष्पाले मग?
चला मंडळी, मग आज आपण मस्त डबा पार्टीचा व्हिडिओ बनवू खास तुमच्यासाठी. खुश आहे ना तुम्ही? एकच दिवस राहिला बरं का विजेत्या निवडायचा. उद्या आपण विजेत्याचं नाव घोषित करू. त्यासाठी तुम्ही आपल्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करायसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि कमेंटमध्ये पण दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करून व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हिडिओ पूर्ण पहा. चला मग, पाहताय ना वाट विजेत्याची? एकच विजेता निवडायला जाईन बरं. चल सविता लवकर, माझ्या सुनीला सांगतो मग मी. सुषमा, एक काम करतो, तू सून स्वयंपाक करू राहिली ना, तिले सांग सविताचा बी स्वयंपाक करतो म्हणा, टाकून दे ना दोन तीन पोळ्या. येतो मी घरून. सविता सांग, सविताचं काम कसं आहे? सांगितलेच टांगे आहे, दुसऱ्याचाच खाऊ आहे निरा. अशी नाही म्हणत कधी की सुषमा तू रोज डबा घ्यायचा, मी आणतो त्या डबा. हम्म, पसते बरं बिचारीले. आली सविताबाई? सुषमाबाई आली ना? पुष्पा, एक काम करतो, थैल्या दोन्ही चाकरी ठेवून दे. सुषमा म्हणे आपण मस्त डबा पार्टी करू म्हणे. चल पुष्पा, आपण डबा पार्टीला जाऊ. नाही नाही सविताबाई, मी येत नाही डबा पार्टीला, मला मजुरी करायला लागते, माझ्या पोरीले रजिस्टर घ्यायला लागतात. नाही नाही, तुम्ही कोणी आला नाही ना, मी जातो एकटी. शेजारी बाहेर बायात तर घरधनी बी येते वावरांदी. मी माझ्यापुरतं काम करून घेईन सविताबाई, जा तुम्ही मजा करा, जा जा डबा पार्टी करा तुम्ही. कशी असू पुष्पा तू, त्या नवरा एवढा, एवढा दारू पिते, एवढं मजा करते, कोण तू अशी करतो? मर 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 राहू दे, काही जाऊ नको तू. आजच्या दिवस आपणही मस्त मजा करू. नाही नाही सविताबाई, मी येत नाही. माणूस तसा आहे तर मी तशी हो काय, मला लेकराचं करावं लागते सविताबाई, तुम्ही जा जा. पाय केवढी आहे पुष्पा, म्हणून तर त्या नवऱ्याले चटक पडली. त्याला माहित आहे आपली बायको कमाई करून आणतेच, म्हणून दोन्ही ढंगे आहे पुष्पा, त्याचमुळे. चल आता, आता काही घरी जात नाही मी. घरी जाशील तर सून बोंबली, कुठे गेली आई, कुठे गेली आई. थैली घेऊन जातो शांताबाईच्या घरा इकडे. चल थैली कोणाच्या घरी ठेवता येते, मस्त डबा पार्टी करू. अरे बापरे, चिंत्याचे बाबा, लय थंडी लागून राहिली मला, लय फजिती गेली पावसानं असतं. हे पाणी असं मरते, ज्या वक्ती गरज असते त्या वक्ती येणार नाही. आता पाय अवकाळी पाऊस आहे की काय व्हायचं. शांती, एखादा फोन लावून पाय ना घरी, वाट पाहतीन कुठे गेली कुठे गेली. जाते चिंत्याचे बाबा, फोन लागून नाही राहिला ना. अजून दोन पाहतो सविताले, थांबा.
नाही नाही राणी, राणी लय खराब झाला राणी. ती तू घरी केली राणी. मी म्हणूच तुले राणी लग्न करू नको करू नको, पण तू ऐकलं नाही आणि हे सगळं घडलं सवितामुळे. अहो माई बाई, पोंगी राजा बायकोसाठी लढून राहिला बाई. सांग बरं, तरी सविता याचे गुण गायते, माय नवरा असा माय नवरा तसा. पाय म्हणा सविता, त्या नवरा त्यासाठी लढून राहिला. माय नवरा तर मला चहाच्या पाण्याला नाही विचारत, पण याची बायको तर घरी आली. अ राजा, कोण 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 लढून राहिला रे राजा? काय झालं सविताली अजून? नाही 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 सविता काकू, काही नाही काही नाही. राणीचं नाव काय मी तर ऐकलं काय? राजा, आई नाही काय रे घरी? नाही काकू, आई नाही, बाबा नाही, बाहेर गेले आहेत ते. चल मग शांताबाईले फोनच करतो. पा चिंत्याचे बाबा, आता उघडलं पाणी. विनाकारण तुम्ही छत्री गमावून टाकली. तुम्हाला म्हणून बंद करा बंद करा, तुम्ही काय ऐकता? शांते, आता घरी झालं का टोमणे मारशील काय मला? शांताबाई, अ शांताबाई शांताबाई, काय होय सविता, इकडे ये तूच. शांताबाई, मी तिच्या घरी गेलती पण दारातूनच वापस आली. राजा दिसला तर त्याला सांगितलं आई बाबा घरी नाहीत म्हणून. शांताबाई, कुठे गेलती हो तू एवढ्या पावसात? सविता, काम होतं मला. काय म्हणत होते सांग. शांताबाई, सुषमाने पाठवलं मला शांताबाईच्या घरी सांगायला जाय म्हणे. सुषमाची एकूण डबा पार्टी आहे माया वावरांदी, दोघे जण ये जा तुम्ही. सविता, तिच्या एकूण रोडगी पार्टी आहे की डबा पार्टी आहे? मग डबा पार्टी जर असेल तर आपले सगळे डबे न्याय लागतील. अ तुला वाटलं तर शांताबाई घरून घेऊन घेतो तू, अलग अलग भाजी असेल तुझ्या घरी तर. मी तर काही घेणार नाही बाई, भाजी कधी शिल्लक असली मायापुरती बी घेऊन घेजो. आपण सुषमा याच्यात टाकता येते मग. सविता, मी घरी जाऊन तुला फोन करीन, माझ्या सुनीची तब्येत फोन. चला चिंत्याचे बाबा. सविता बाई, नक्की समज बरं, येतोच आम्ही. ठीक आहे शांताराम भाऊ. चिंत्याचे बाबा, काही गरज आहे का तुम्हाला तिला असं सांगायची? येतोच आम्ही. आणि सुनीलला जर बरं नसलं तर, आणि तिने कधी म्हटलं जाऊ नका मग. पण घे मंडळी, काल कमेंट आले ना डब्बा पार्टीचा व्हिडिओ दाखवा, तुम्ही म्हणता तसंच आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत, पण तुम्ही शांतपणे साथ द्या बरं. काल खूप जणांचे कमेंट आले, प्रश्न विचारला नाही, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत जा, प्रश्न विचारलेलाच असते. चला मग तयारीत आहे ना, आजचा दिवस बाकी राहिला, उद्याला आपण विजेत्याचं नाव घोषित करणार आहोत. आहे ना खुश खबर?
आणि तो विजेता असा करू, त्यांना चॅनल सबस्क्राईब केलं पाहिजे, व्हिडिओ पूर्ण पाहत असलेला पाहिजे, लाईक शेअर केलेला पाहिजे, तरच आपण त्यांना नाव घोषित करू आणि त्यांचे प्रश्नाचे उत्तर त्याचे रेग्युलर असले पाहिजे. चला तर मग पाहू उद्याच्या भागात. चला चिंताजी बाबा लवकर, सविता वाट पाहीन, तिला विचारपूस करू. तिने जर हाव म्हटलं डबा पार्टी करू मग. चला चला, नाहीतरी घरातल्या घरात लय बोर होऊन राहिला आपल्याला. पप्पू कोण तुम्ही अशी नाराज बसेला? काय झालं पप्पू? काही नाही झालं वहिनी. काही नाही झालं म्हणता, पण तुम्हाला माहिती आहे काय, तुमची वहिनी तुम्हाला दोन सेकंदातच ओळखते. तुम्ही खुश येता की नाराज आहे पप्पू? पप्पू तुम्ही वेळा विचार कोण करून राहिले? जाऊ दे, त्या दिवशी तुमची हिंमत झाली नाही ना घरात जायची, स्वप्नातच पाहिलं तुम्ही. काही टेन्शन नका घेऊ पप्पू, मी आव ना. चला घ्या लवकर चहा घ्या, मी मस्त प्लॅनिंग केली पप्पू, घ्या तुम्ही. वहिनी कोणती प्लॅनिंग केली तुम्ही सांगसाल? नाही नाही, चहा घ्या पहिले, नंतर सांगतो. पप्पूला घेऊन मस्त फिरायला चालली जातो आता, कोणाला न सांगता, त्याच्याशिवाय पप्पू ऐकतच नाही. वहिनीने कोणती प्लॅनिंग केली? चांगलीच केली असेल. चहा घेतो, वहिनीला विचारपूस करतो, मूड तरी फ्रेश होऊन जाईल. मनीषा गेली ना गेली, घराचा सत्यानाश झाला सगळा. चल आई, येतो मी वावरातून. आई काय झालं, कोण विचारात बसली? का रे शंकर, उठला सुटला चल्ला वावरांदी, दिवस निघाला चल्ला वावरांदी. तुझी बायको काय करते त्या पाठीमागं काही माहिती आहे का तुले? आई कामं करते. काय करते आई? कामं करते. काय झालं आई? जाऊ दे, याच्या मागं वावराचं टेन्शन, काही याला सांगायला पुरत नाही काही. शंकर मी काय म्हणत होते तुले, तू जाता का नाही वावरात? थोडा उशिरा जात जाय, तिला बी सोबत घेऊन जात जाय, तिला बी गमत नाही रे घरी. आई सुलोचनाला जर वावरात नेलं घरचे कामं कोण करी नाही? तुला माहित आहे ना त्याच्यानं काही होत नाही म्हणून तुझी लवकरच तब्येत खराब होते. बुड्ढ्या गांडीची पाहि ना किती हरामखोर आहे, हिला वावरात घेऊन जात जाय म्हणते आणि हे पसरते घरी. त्या मतानं शंकर, पण वावरातून तू लवकर घरी येत जाय. हं? थांब म्हणा बुड्ढे, तू तुला बी कामासारखं करतो मी. खो खो माझाला ह्या बुड्ढीले. चल आई येतो मी माणसात कामावर. ठीक आहे शंकर. शंकर चालले का तुम्ही वावरात? हो सुलोचना, चाललो ना मी वावरात. काय म्हणत होती आई? तुम्हाला पप्पू बोलून राहिली आई. मले आवाज तर नाही आला. आई मला सांगितलं ना, आईला पाठवून द्या म्हणे वहिनी. जा लवकर, पा काय म्हणतात तर. ठीक आहे सुलोचना, तू बोल शंकर सोबत, पप्पू काय म्हणते पाहतो.
शंकर, मी काय म्हणत होती, आईचं दुःख माझ्याने पावलं नाही चाललं शंकर. आई एकट्या इकडे बसतात तिकडे बसतात. शेवंता मावशी कशी वावरात जाते, काहीच करत नाही, झाडाखाली बास टाकून बसते. शंकर, आईचं मन रमण्यासाठी एक काम करा तुम्ही, आईले रोज वावरात घेऊन जात जा, झाडाखाली मस्त बास टाकून आईले तर ते झोपू देत जा. निसर्गाची हवा लागते शंकर. असं नका समजू तुम्ही मी काम करायला म्हणून राहिली. नाही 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 नाही, सून असल्यावर आईले काम करायची काहीच आवश्यकता नाही. मस्त मी डबा देत जाईन आईले मस्त तिथं. सा आता कसं सगळ्या मजूर येते वावरात, चार बाया असल्या चार बायात मन रमते आईचं. आईचं दुःख मायाच्यानं पावल्याने चाललं शंकर. सुलोचना, आई परेशान आहे का घरी? म्हणूनच सांगून राहिली मी तुम्हाला, आई लय परेशान आहे शंकर. ठीक आहे सुलोचना, उद्यापासून आईले रोज वावरात नेते मी. आजच एक बाज खुर्ची घेऊन जातो आईसाठी. मला माहीत आहे सुलोचना, तू आईबद्दलचा विचार चांगलाच करशील. चल सुलोचना, येतो मी, मजूर गेला असेल. शकुना बुडी सुनीच्या बद्दल सांगते पोराले. सुलोचना म्हणतात म्हणा मले, मनीषाले तर येऊ हाकललं, तो या काय मुलाचा करतो काय मी? थांब म्हणा आता, तूही बी चांगली वाट लावतो. सुलोचना, पप्पू तर नाही आहे रूममध्ये? पाय हो, फोन आला असेल मग त्याले कोणाचा, नाही तर मला म्हणत आईले पाठवून द्या म्हणत वहिनी, काम आहे आईसोबत. बरं आई, नंतर चला वाळून देतो तुम्हाला गरम गरम आई. बापा रे, आता तर लयच प्रेम लावून राहिली माई सून मले.
काय करून राहिली शकुनाबाई?
अरे सविता, आता जेवणच करत होती. सुनीने म्हटलंच चला म्हणते आई ताट वाढतो, जेवण करू आपण सोबत सोबत. कशी काही आली सविताबाई?
शकुनाबाई, काही घरी जेवण नको करू, चल मस्त डबा पार्टी आहे माया वावरांदी. सुषमा, शांताबाई सर्वेचे सर्वेच जणात. तुला सांगायलाच आली मी, मला माहिती आहे तुला कोणी सांगत नाही म्हणून.
सुलोचना थांब थांब, ताट नको वाढू, थांब. अरे कोण? सविता काकू. सविता काकूच्या घरी पंगत आहे वाटते आपल्याला सासू सुनीले.
चल ना, माया घरी बी जीव घालतो तुले. डबा पार्टी आहे ना सुलोचना, तुला आवडते ना डबा पार्टी? चल माया वावरांदी मस्त भरा डबे दोघी जणी आणि निघा.
तू म्हणस ना सुलोचना, आई आपण डबा पार्टी करू, डबा पार्टी करू, झालं मनासारखं? हा बाई. सविता काकू डबे भरतो मी. सविताबाई डब्बा पार्टी म्हटलं हरकानं तयार होतात सर्वजण. चला मग.
शांताबाई, तू ये की नको येऊ, तुला समजू नको आपण आहोत डबा पार्टी घेईन, पण नाही, सवितानं सगळी प्लॅनिंग केली डबा पार्टीची.
बरं झालं सविता सांगायला आली, आपल्याला तर माहिती होत नाही म्हणून सविता संग संपर्क ठेवा लागते. आई इकडे जा आई, आली आली.
कशी राहिली म्हणा. आता पप्पूसोबत बोलायले मला काहीच अडथळा नाही आहे, नाही तर मी तर पप्पूले बाहेर घेऊन चालली होती. थांब म्हणा सासूबाई, तुले तर रोज वावरात पाठवतो मी, म्हणजे मी मोकळी पप्पूसोबत बोलत आलेले हिंड्या फिरायले. काय झालं सुलोचना? काही नाही आई, तयारी करा म्हटलं तुम्ही, स्वयंपाक तयारच आहे, डबा भरतो मी. भर ना मग, त्याच्यासाठी आवाज दिला काय? भर डबा भर, आणि दोन पोळ्या शिल्लक घेजो सवितासाठी. दोन काय म्हणा, चार पोळ्या शिल्लक घेतो सासूबाई.
पुष्पाई भुली रिकामी मोठी गेली वावरांदी.
माय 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 सविताबाई कुठे निघाली सविताबाई?
गंगूबाई त्याच घरी येऊन राहिली होती मी आता. डबा पाटे ठरवली सर्व बायानं मिळून. मी म्हटलं तू म्हणशील अजून मला सांगितलं नाही सांगितलं नाही, म्हणून म्हटलं बाई सांगून द्या गंगूबाईले.
केवढी आई व शांताबाई, नाही त्यात बोलल्या बारीक बारीक गोष्टी सांगते आणि शांताबाई बाय बाय सांगितलं नाही, नाही तर मनीषाले सांगजो, चार चार वेळा सांगते. शांताबाईचं हे नाही पडलं बाई मला.
पटीन कसं आता गंगूबाई, तुला तर माहित आहे मी कधी कोणाच्या घरी भांडणं लावत नाही, खरी ती एक गोष्ट सांगतो गंगूबाई. आता शांताबाईच्या सगळं हातचं दात झालं ना सगळं, आता तुला काय माहित पडते? तू तर आपली त्या सुनिंदी गुंगास माहित आहे का तुले काही?
काय झालं सविताबाई? नाही मला नाही माहीत.
गंगूबाई त्या पोरगा होय तर शांताबाईच्या घरचे कामं होऊन राहिले, माहित आहे का तुले? त्या पोरगा होय तर शांताबाईच्या सुनीचं तोंडाचं ऑपरेशन झालं, ते सर्जरी सर्जरी काय म्हणतात तर, आणि ते कोणा केलं? त्याच पोरानं केलं. गंगूबाई मला सगळं माहित आहे, फक्त माझे नाव नको सांगू. तुला माहित आहे मी कोणाच्या घरी भांडणं नसतो लावत.
सविताबाई खरंच माझ्या पोरानं पगार नाही दिला या महिन्यांनी. त्याला म्हटलं मी, तो म्हणते पगार उशीर होते.
हम्म सविताला तर सगळ्या खबरा माहित असतात गंगूबाई, असं आहे सगळं चालू. चल ना मग बहाण्यानं तुला गोष्ट केल्या जाते. डबा पाटे ठेवली नाही मी सगळे ना, तू बी चल. मी तर म्हणतो तुले मनीषाली बी घे, चल. विषयाने विषय गोष्ट निघते, दुधाचं दूध पाण्याचं पाणी होते. पाय गंगूबाई तुला सांगितलं म्या, मग ते मन करीन तर येजो, नाही करीन तर राहू देजो, पण मै नाव नको सांगू.
नाही नाही सविताबाई, ते नाव नाही सांगत मी.
चल आता आता जातो घरी. सुनीली वाटीन वावरातच गेलती, जरासं विचारपूस करतो सुनीले, ते सासरे कुठे गेले काय गेले. आता वावरात जायला गेन तर रोशनीचे बाबा असतीलच वावरांदी, अजून म्हणतील बायासमोर मै फोतरी करून टाकतील, त्याच्यापेक्षा पहिलेच विचारपूस करतो.
सविता, कोण बसली? सविता, बरं वाटून राहिलं आता? हा आई, एकदम बरं वाटून राहिलं आई आता. आई, आता कसा झाला चेहरा आई माझा. सुनबाई, आता तू पहिल्यासारखीच झाली सुनबाई, काहीच तोंडावर राहिलं नाही ते. हा बाई, खरंच? हा सविता. सविता, पैसे झाले अंगावर संदीपचे, पण तुले फायदा झाला सविता. जाऊ दे, आज ना सकाळी पैसा फिटीनच, पण ती तब्येत चांगली झाली ना सविता? हा बाई, बरोबर आहे तुमचं. आई, कुठंतरी जा वाटून राहिलं आई. सविता, बाहेर पाहिजे ना, सगळं पाणी घेऊन राहिलं, काही वातावरण चांगलं नाही आहे, कुठेच काही जाऊ नको. मला असं सविता म्हणे डबा पार्टी करू, डबा पार्टी करू. तिला म्हटलं बाई, मी घरी गेला सांगतो माझ्या सुनील विचारपूस करून. आई, आई डबा पार्टी, आई मी येतो ना, आई, आई मी येतो ना. नाही नाही सविता, तू आता बिमारीतून उठली, तू नको येऊ सविता, राहू दे, नाही तर मी बी जात नाही. शांते, हा म्हटलं सविता बाईले तोंडावर पडतं काय, येऊ दे ना तिला, येईन तर तर ते काय धंदा करावा लागते काय? चिंतेचे बाबा, समजत नाही की तुम्हाला? बरं नाही ना तिले, हो म्हणता काय घ्यायचं? नाही सविता, तू नको येऊ, चल मी स्वयंपाक करतो, तुला ताट वाढून देतो आणि पाहतो मग जायचं. सुनबाई, तू तयारी कर, मी तुला घ्यायला येतो. शांतीला पोचून दिल्यावर काहीच नाही होत. ठीक आहे बाबा. मंडळी, चला मग मस्त आपण सर्वजण डबा पार्टीला जाऊ. हम्म. मंडळी, डबा पार्टीला काय मजा आहे. आपण दुसऱ्या भागामध्ये पाहू बरं. आपण डबा पार्टीचे दोन भाग करणार आहोत. आज भाग एक, उद्या भाग दोन. मंडळी, उद्या माहिती आहे ना काय आहे? दोन तीन जणांच्या कमेंट आल्या, प्रश्न विचारला नाही, प्रश्न विचारला नाही. प्रश्न शांताबाईने विचारलेला आहे, तुम्ही व्हिडिओ शांततेने पहा. उद्याला आपण विजेता घोषित करणार आहोत. डिस्क्रिप्शनमध्ये आपण आणि कमेंटमध्ये आपण लिंक दिलेली आहे. लवकर लवकर लिंकवर बटन दाबून आपण व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. आपला परिवार लवकरात लवकर आपण मोठा परिवार बनवू आणि त्याच्यामध्ये विजेत्याचं नाव घोषित करू. शांताबाई इंस्टाग्राम पण ओपन करणार आहे लवकरच. चला मग सर्वजण तयार राहा. आजचा प्रश्न, धमाका कुठे होणार आहे? मंडळी, चला मग लवकर लवकर प्रश्नाची उत्तरं दे. भेटू आपण, माहित आहे ना कुठे भेटायचं आहे? डब्बा पार्टीत मजाच मजा आहे बरं. चला मग स्वस्त राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात, डबा पार्टीच्या भागात.